पुस्तकांच्या दुनियेत मन रमून गेलं होतं. त्या वाचनालयात फक्त पुस्तकाची पानं पलटायचेच आवाज येत होते, बाकी सर्वकाही शांत. तितक्यातच मागच्या कोपऱ्यातून मोबाईलच्या रिंगटोनचा आवाज झाला. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. आणि माझ्या वाचनाची परिक्रमा खंडित झाल्यामुळे रागाने मी मागे वळून पाहिलं तर ती मुलगी. Same table, same library, same smile, same हावभाव आणि सेम स्नॅक्स ऑन टेबल. तिला पाहताच मी मात्र सावरता झालो होतो. त्या दिवसापासून तिला रोज पाहायचो, कधी हिंम्मतच नाही झाली तिच्याशी बोलण्याची. जर हा इम्तियाज अलीचा चित्रपट असता तर मी एक हिरो बनून तिच्यासोबत स्वतःची ओळख करून दिली असती. पुस्तकात डोकावताना नजर तिरपी केली असती. कॉफी ऑफर केली असती. पण नव्हतं ते सर्व. It's reality. Nothing will happen. काही दिवस हेच सत्र सुरू होतं. अचानक लायब्ररीमध्ये कोणीही नसताना ती माझ्या जवळ आली आणि माझं नाव विचारत तिने मला तिचे ते स्नॅक ऑफर केले आणि म्हणाली, तुझं नाव नाही माहिती. सॉरी टू डिस्टर्ब you, पण खरं तर आज माझा या लायब्ररीमध्ये व शहरामध्ये शेवटचा दिवस आहे. मी शिफ्ट होत आहे. तू रोज इथे येतो त्यामुळे सहजच तुझ्याशी हे शेअर करू वाटलं. Nothing personal. Bye. बस तो एक दिवस आणि आजचा दिवस. सकाळ होते, चहा करतो, पुस्तक वाचताना ते गाणं लावतो. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.